नमस्कार. Advani Hotels and Resort India Limited Advani Hotels and Resort India Limited कंपनीने आपल्या इंटरिम डिव्हिडंडची घोषणा केलेली आहे. कंपनी दोन रुपये प्रति शेअर ह्याप्रमाणे डिव्हिडंड देणार आहे. ज्या गुंतवणूकदारांकडे नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पूर्वी या कंपनीचे शेअर्स असतील त्यांना ह्या डिव्हिडंडचा लाभ घेता येणार आहे. याशिवाय company one is to one bonus देणार आहे, म्हणजे एका शेअरवर एक शेअर बोनस. व्होल्टास व्होल्टासने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने निकाल जाहीर केले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीच्या तोट्यात मोठी घट झाली आहे. तथापि बाजाराला कंपनीला नफा मिळण्याची अपेक्षा होती, परंतु तरी पण उत्पन्नात वाढ झाली असून ते अपेक्षेपेक्षा चांगले झाले. तथापि एबिटा आणि मार्जिन दोन्ही गेल्या वर्षीच्या तुलनेत घसरले आहेत आणि बाजाराच्या अंदाजापेक्षा कमकुवत आहेत. शेअर बाजार बंद झाल्यानंतर जे बी एम ऑटो आणि कोचिन शिपयार्डने मंगळवारी त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले. दोन्ही कंपन्यांनी नफ्यात वाढ नोंदवली आहे, तर कोचिन शिपयार्डने आपल्या गुंतवणूकदारांना डिव्हिडंड देण्याची घोषणा केली आहे. मंगळवारच्या व्यवहारात जे बी एम ऑटोच्या शेअरमध्ये मर्यादित घसरण झाली, तर कोचिन शिपयार्ड जवळपास दोन टक्क्यांच्या वाढीसह बंद झाले. आता बुधवारी दोन्ही स्टॉकच्या स्टॉकवर निकालाचा परिणाम काय ते दिसून येईल. कंपन्यांचे डिसेंबर तिमाहीचे निकाल कसे आहेत तेही आपण जाणून घेऊ. जे बी एम ऑटो डिसेंबर तिमाहीचे निकाल. गेल्या वर्षीच्या तुलनेत डिसेंबर तिमाहीत त्यांचा नफा चौतीस कोटी रुपयांवरून एकोणपन्नास कोटी रुपयांवर पोहोचल्याची माहिती ऑटो क्षेत्रातील कंपनीने दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीचे उत्पन्न नऊशे त्रेपन्न कोटी रुपयांवरून एक हजार तीनशे सेहेचाळीस कोटी रुपये झाला आहे. तर एबिटामध्येही चांगली वाढ झाली आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत हा आकडा रुपये एकशे सहा कोटींवरून रुपये एकशे सत्तावन्न कोटी झाला आहे. त्याचवेळी डिसेंबर तिमाहीत एबिटा मार्जिन अकरा पॉईंट एक टक्क्यांवरून अकरा पॉईंट सहा टक्क्यांपर्यंत वाढले आहे. मंगळवारच्या व्यवहारात शेअर शून्य पॉईंट सोळा टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार आठशे नव्याण्णव पॉईंट पाचच्या पातळीवर बंद झाला आहे. कोचिन शिपयार्ड कोचिन शिपयार्ड या जहाज बांधणी कंपनीच्या नफ्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत दुपटीने वाढ झाली आहे. दिलेल्या माहितीनुसार एकत्रित नफा एकशे दहा कोटी रुपयांवरून दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांवर पोहोचला आहे, तर एकत्रित उत्पन्न सहाशे बेचाळीस कोटींवरून एक हजार छप्पन्न कोटी रुपये झाला आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर तीन पॉईंट पाच रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. मंगळवारच्या व्यवहारात कोचिन शिपयार्डचा स्टॉक दोन टक्क्यांच्या वाढीसह आठशे सत्याहत्तर पॉईंट सातच्या पातळीवर बंद झाला. व्ही आय पी कंपनीचे तिमाही निकाल कसे झाले ते पाहू. कंपनीने तिमाही निकालांसह प्रति शेअर दोन रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केलेत. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबरच्या तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीतील नफा चव्वेचाळीस कोटी रुपयांवरून सात पॉईंट दोन कोटी रुपयांवर घसरला आहे. उत्पन्न पाचशे सव्वीस कोटींवरून पाचशे सेहेचाळीस पॉईंट चार कोटी रुपये झाला आहे. एबिटा म्हणजेच कार्यरत नफा त्र्याहत्तर कोटींवरून बावन्न कोटी रुपयांवर घसरला आहे. एबिटा मार्जिन तेरा पॉईंट नऊ टक्क्यांवरून नऊ पॉईंट सहा टक्केपर्यंत घसरले आहे. मंगळवारी हा शेअर शून्य पॉईंट सदुसष्ट टक्क्यांनी घसरून पाचशे चव्वेचाळीस रुपयांवर बंद झाला.
झेड एफ कमर्शियल व्हेकल यांचे तिमाही निकाल काय आले ते पाहू. कंपनीने तिचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा पंच्याऐंशी कोटी रुपयांवरून एकशे एक कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. उत्पन्न आठशे शहात्तर कोटींवरून आठशे नव्याण्णव कोटी रुपये झाले आहे. एबिटा म्हणजेच कामकाजाचा नफा रुपये एकशे वीस कोटींवरून एकशे चौतीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. एबिटा मार्जिन तेरा पॉईंट सात टक्क्यांवरून चौदा पॉईंट नऊ टक्केपर्यंत वाढला आहे. पी बी फिनटेकचे तिमाही निकाल काय म्हणतात ते पाहू. कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले आहेत. डिसेंबर तिमाहीत कंपनी तोट्यातून नफ्यात वळली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा सदतीस पॉईंट दोन कोटी रुपये आहे. वर्षभरापूर्वी हा तोटा शहाऐंशी सॉरी सत्याऐंशी पॉईंट सहा कोटी रुपये होता. कंपनीचे उत्पन्न सहाशे दहा पॉईंट एक कोटी रुपयांवरून आठशे सत्तर पॉईंट नऊ कोटी रुपये झालं आहे. महिंद्रा आणि महिंद्रा फायनान्सनेही त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. कंपनीने माहिती दिली आहे की त्यांच्या नफ्यात घट झाली आहे. कंपनीचा नफा सहाशे एकोणतीस कोटी रुपयांवरून पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांवर घसरला आहे. कंपनीच्या नफ्याबाबतचा अंदाज पाचशे अडतीस पॉईंट पाच कोटी रुपये होता. एक्सचेंजेसनुसार कंपनीने व्याज कमाईत वाढ नोंदवली आहे. व्याजातून कंपनीचा नफा एक हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांवरून एक हजार आठशे पंधरा कोटी रुपयांवर पोहोचला आहे. व्याज कमाईच्या बाबतीत अंदाज एक हजार सातशे नऊ पॉईंट नऊ कोटी रुपये होता. मंगळवारच्या ट्रेडिंगमध्ये महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्सच्या शेअर्सच्या किमतीबद्दल बोलायचे झाले तर मंगळवारी शेअर्स शून्य पॉईंट एकोणतीस टक्क्यांनी वाढून दोनशे एकोणऐंशी रुपयांवर बंद झाले. ॲस्ट्रल कंपनीने सुद्धा आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा पंच्याण्णव कोटी रुपयांवरून एकशे तेरा कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. उत्पन्न एक हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांवरून एक हजार तीनशे सत्तर कोटी रुपये झाले. एबिटा म्हणजेच कामकाजाचा नफा एकशे शहाऐंशी कोटी रुपयांवरून दोनशे पाच कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. एबिटा मार्जिन चौदा पॉईंट सात टक्क्यांवरून पंधरा पर्सेंटेजपर्यंत वाढले आहे. Larsen and Toubro company Larsen and Toubro कंपनीने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा दोन हजार पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांवरून दोन हजार नऊशे सत्तेचाळीस पॉईंट चार कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. या कालावधीत नफा पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. बाजाराला नफा तीन हजार तीनशे नऊ कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा होती. मंगळवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यांवरून घसरून तीन हजार सहाशे एकोणचाळीस रुपयांवर बंद झाला. ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत उत्पन्न सेहेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद कोटी रुपयांवरून पंचावन्न हजार एकशे सत्तावीस पॉईंट आठ कोटी रुपये झाले आहे. या कालावधीत उत्पन्नात अठरा टक्के वाढ झाली आहे. बाजाराला उत्पन्न वाढून त्रेपन्न हजार पाचशे सोळा कोटी रुपये होण्याची अपेक्षा होती. एबिटा म्हणजेच कामकाजाचा नफा पाच हजार त्र्याहत्तर कोटी रुपयांवरून पाच हजार सातशे एकोणसाठ पॉईंट एक कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे, तर बाजाराला ते पाच हजार आठशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा होती. एबिटा मार्जिन दहा पॉईंट नऊ टक्क्यांवरून दहा पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत घसरले. बाजाराला त्याची वाढ अकरा टक्के अपेक्षित होती.
देशातील सर्वात मोठी pharma company D R L म्हणजेच डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेडने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबरच्या तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा एक हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांवरून एक हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट नऊ कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. बाजाराला नफा एक हजार दोनशे त्र्याण्णव पॉईंट नऊ कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा होती. डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीजचे तिमाही निकाल अपेक्षेपेक्षा चांगले लागले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत उत्पन्न सहा हजार सातशे सत्तर कोटी रुपयांवरून सात हजार दोनशे चौदा पॉईंट आठ कोटी रुपये एवढे झाले आहे. बाजाराला उत्पन्न सहा हजार नऊशे तीन पॉईंट सहा कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा होती. एबिटा म्हणजेच कार्यरत नफा एक हजार नऊशे पासष्ट पॉईंट आठ कोटी रुपयांवरून दोन हजार एकशे दहा पॉईंट सात कोटी रुपयांपर्यंत वाढलेला आहे. बाजाराला ते एक हजार नऊशे एकाहत्तर पॉईंट सहा कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा होती. एबिटा मार्जिन एकोणतीस टक्क्यांवरून एकोणतीस पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत वाढले. तो अठ्ठावीस पॉईंट सहा टक्क्यांपर्यंत वाढेल अशी बाजाराला अपेक्षा होती. Star Health and Allied Insurance कंपनीने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले. मंगळवारी हा शेअर एक पॉईंट चव्वेचाळीस टक्क्यांनी वाढून पाचशे पासष्ट रुपयांवर बंद झाला. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबरच्या तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा दोनशे अकरा कोटी रुपयांवरून दोनशे नव्वद कोटी रुपयांपर्यंत वाढलेला आहे. या कालावधीत राखून ठेवलेले एकूण प्रीमियम सोळा पॉईंट चार टक्क्याने वाढून रुपये तीन हजार सहाशे सहा कोटी रुपये झाले आहे. एन ई टी प्रीमियम अर्जित सात पॉईंट एक टक्क्याने वाढून रुपये तीन हजार एकशे बावन्न कोटी रुपये झाले आहे.